गंगापूर तालुक्यातील मालुंजा ते कोळघर, कणकोरी, जिकठाण या सुमारे 18 किलोमीटर रस्त्याचे रुंदीकरण, डांबरीकरण आणि पुलाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या ठिकाणी डांबरी रोड फक्त खडी, बारीक कच आणि माती मिश्रित मुरुम वापरून थातुरमातुर काम केले जात आहे. रुंदीकरणात जेसीबीने फक्त लेवल केले, त्यावर कोणतीही योग्य दबाई न करता खडीचा थर टाकला जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. नुकतेच झालेले पुलाचे छत बांधकाम स्टील शिवाय केले, ज्यामुळे छत कोसळले आणि मोठा खड्डा पडलाय. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून काम अंदाजापत्रकानुसार होईपर्यंत संबंधित ठेकेदाराचे बिल अदा करू नये अशी मागणी ग्रामस्थ आणि वाहनधारकांच्या वतीने केल्या जाते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
Gangapur तालुक्यातील मालुंजा ते कोळघर फाटा, कोळघर, कणकोरी आणि जिकठाण या रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतले आहे आणि यामध्ये रुंदीकरण तसेच मजबूतीकरण, डांबरीकरण तसेच पुलाचे काम बांधकाम विभागाकडून करण्यात येत आहे. परंतु या ज्या रुंदीकरण होत आहे या रस्त्याचे, हे आपण बघू शकता का हे फक्त JCBच्या माध्यमातून ब्लेड मारून यावरच खडी टाकून कोणतीही दबाई न करता आणि डांबरीकरण करण्यात येत आहे. तसेच या पुलाचे देखील काम हाती घेण्यात आले आहे. येथे काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. हे पूल आहे, हे आत्ताच एक महिन्यापूर्वी हे पुलाचे काम करण्यात आले होते आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचे ठेकेदारांनी स्टील काही न टाकता या पुलाचे काम केल्यामुळे येथे मोठे भगदाड पडले आणि या भगदाडमुळे येथे एका ट्रॅक्टरचे अपघात झालेला आहे आणि ट्रॅक्टर यामध्ये जाऊन फसले होते. तर ह्या ग्रामस्थांनी या ट्रॅक्टरला बाजूला काढले. हे बांधकाम विभागाकडून असे निकृष्ट दर्जाचे काम होत आहे. याबाबत येथे ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहोत, नेमकं काय म्हणणं आहे.
नमस्कार, मी सुरेश पेहरकर. इथंच आपली जमीन आहे. हा जो रोडचं जे काम चालू आहे आणि हे जे पुलाचं काम आमच्या समोर झालं, आत्ता एक 5-6 महिन्यापूर्वी झालं असेल कदाचित, किंवा एकदम अतिशय निकृष्ट पद्धतीनं काम झालेलं आहे बघा तुम्ही. आणि स्टीलसुद्धा वापरलेलं नाही. अगदी अतिशय ते ट्रॅक्टर फसल्यामुळं त्याचं छतसुद्धा पडून गेलेलं आहे पुलाचं. तुम्ही बघू शकता किती हाल झालेली आहे एकदम. आणि जे काम चालू आहे ते एकदम निकृष्ट पद्धतीने चालू आहे. काय त्यांना म्हणजे कमाई काय करायची असेल त्यांनी दुसऱ्या पद्धतीने करायला पाहिजे, पण ह्या असा गोरगरिबाचा पैसा त्यांनी असा नाही काय करायला पाहिजे असं मला वाटतं.
कुठून कुठं काम चालू आहे?
हे जे काम चालू आहे, जे जिकठाण फाटा ते मालुंजापर्यंत असा हा जो रोड चालू आहे त्या रोडचं काम आहे.
काय काय आहे यामध्ये, काय कोणतं कोणतं काम आहे?
याच्यात काम रुंदीकरण पण आहे, खडीकरण आणि डांबरीकरण आहे आणि पुलाचं काम पण आहे.
हां हां हां
2-3 पुलं आहे याच्यामध्ये. पण हे जे काम आहे हे एकदम म्हणजे सविस्तरपणे झालेलं नाही, जे आहे एस्टिमेटप्रमाणे झालेलं नाही काम.
येथे दुसरी ग्रामस्थ आहे, त्यांचं काय म्हणणं आहे बघूया आपण. काय म्हणणं आहे तुमचं?
याच्यात ह्या पुलाच्या कामात स्टील पण नाही वापरेल. आता इथं भगदाड पडेल या तुम्ही पाहू शकता प्रत्यक्ष. स्टीलसुद्धा वापरेल नाही. आणि डांबरीकरण नुसते JCB नाही गोळी ते त्याच्यावर डांबर टाकीते आणि असे दाबून देते. लोकांचा अपघात होतो रस्त्यानं. खडे बी व्यवस्थित नाही करीत, खडीसुद्धा व्यवस्थित टाकीत नाही, पाणीसुद्धा मारीत नाही रोडवर. तुम्ही येऊन इथं मजबूतीकरण व्हायला पाहिजे ना.
काय व्हायला पाहिजे मग, तुमचं काय म्हणणं आहे?
काम दिलं तर तिने मजबूतीकरण करायला पाहिजे ना. येऊ मोठा रुंदीकरण आहे याचंवालं, पुन्हा डांबरीकरण आहे, त्यांनी व्यवस्थित करायला पाहिजे ना. नुसते ब्लेड मारते का JCB ना आणि ते व्यवस्थित करीना ना. त्यांनी व्यवस्थित करायला पाहिजे ना. एवढंच म्हणणं आहे आमचंवालं का काम चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. आता तुम्ही बघा याच्या स्टील तरी आहे का, प्रत्यक्ष येऊन बघा ना तुम्ही.
ग्रामस्थांची मागणी आहे की सदरचे काम हे अंदाजपत्रकानुसार करण्यात यावे. हे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. हे काम आता अंदाजपत्रकानुसार होणार की नाही हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.